हॅलो, नमस्कार, मी NiteshBalkrushnaji Karale, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो फिनिक्स अकॅडमी वर्धा या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, इकडं लक्ष द्या. आज सकाळी म्हणजे कुंभमेळ्यात संपूर्ण भारतातून प्रचंड लोकांची गर्दी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमावर प्रयागराज म्हणजे जुनं इलाहाबाद, आताचं प्रयागराज, इथं संगम घाटावर स्नान करासाठी गेली. वेगवेगळे घाट आहे, गंगा घाट आहे, यमुना घाट आहे, संगम घाट म्हणजे जिथं या दोन्ही नदीचा संगम आहे. सरस्वती तर आहे नाही, दिसत नाही, पण अनेक लोकांच्या श्रद्धा आहे, प्रचंड मोठ्या श्रद्धा आहे. कशाबद्दल? कुंभमेळ्याबद्दल, देवाबद्दल प्रचंड मोठी आस्था आहे. पण ही आस्था श्रद्धा तुमच्या जीवापेक्षा मोठी नसावी असं माझं म्हणणं आहे. हे लक्षात ठेवा, मरण अटळ आहे, कवा ना कवा मराचंच आहे, पण मरण स्वतःहून आणायचं नाही. अनेक ठिकाणी देवाधर्माच्या दर्शनाला आपण जातो, सणावाराच्या दिवशी किंवा त्या प्रसिद्ध दिनी जातो आणि चेंगराचेंगरी होते. कुंभमेळ्याची हे पहिलीच घटना नाही का चेंगराचेंगरी झाली. ठीक आहे, प्रयागराजमध्ये आतापर्यंत म्हणजे भारत स्वातंत्र्यानंतर ही तिसरी चौथी घटना आहे का कुंभमेळा तिसरी घटना आहे. म्हणजे मला असं वाटते का एखादा कुंभमेळा प्रयागराजचा सोडला असन का जेव्हा भगदड झाली नाही, चेंगराचेंगरी झाली नाही. ठीक आहे, आताचा आकडा मायापर्यंत आला, मी बीबीसीची न्यूज पाहिली, त्याच्यात सांगितलं का आतापर्यंत प्रयागराजच्या या ज्या कुंभमेळा आहे दोन हजार पंचवीसच्या याच्यात तीस लोकांची डेथ झाली. मले का म्हणायचं आहे, मरण अटळ आहे, तुम्हाला कवा ना कवा मराचंच आहे, पण स्वतःहून मरण काऊन आणता? आणि हे लक्षात ठेवा, ठीक आहे, कोणताच देव बीव तुम्हाला वाचवायला येणार नाही, तुम्हाला वाचवायला माणसंच येईन, पण त्याच माणसानं माणसाचा जीव घेतला. संगम घाटावर सकाळी तीन वाजताच्या दरम्यान लोकांची भीड होणं आंघोळीले सुरू झाली. काही लोक संगम घाटावरच झोपले होते आणि प्रशासनानं अनाउन्समेंट केलं म्हणते का बा तुम्ही उठा, कोणी झोपून राहू नका. पण सात हजार करोड रुपये योगी आदित्यनाथ म्हणते का आम्ही खर्च केले, लोकायले लघवीले बाथरूमले संडासची व्यवस्था सुद्धा नाही. एक तिथं व्ही आय पी कल्चर आहे, जे व्ही आय पी लोक आहे याच्यासाठी वेगळा रस्ता आहे जायासाठी, वेगळ्या गाड्याचा ताफा लागते आणि त्याची संगमावर आंघोळीची वेगळी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे या देशात गरिबाईसाठी आणि अमिराईसाठी आंघोळीची वेगळी व्यवस्था केलेली आहे. आम्ही मान्य करतो का व्ही आय पी लोकायले, मंत्री लोकायले वेळ राहत नाही म्हणून याची व्ही आय पी व्यवस्था, पण या गरिबांची व्यवस्था तुम्ही लावली काऊन नाही, हा माझा प्रश्न आहे. मले लोकायले निवेदन करायचं आहे का तुम्ही कुंभमेळ्याले, ठीक आहे, मौनी अमावस्येच्या दिवशीच काऊन गेले?
ठीक आहे, इतर दिवशी जा, आम्ही सुधरा, थोडंसं काहीतरी नॉलेज घ्या. या देशाचा गृहमंत्री त्याला माहीत होतं का मौनी अमावस्येच्या दिवशी आंघोळ केल्यानं काही पाप गीप धुतल्या जात नाही. ठीक आहे, समजलं का? आणि पाप धुवून गंगा मैली पहिलेच ऑलरेडी केली आहे लोकांना. बंद्या गंग्या यमुना नदीत दिल्लीचं सांडपाणी, आग्र्याचं सांडपाणी पुरं सोडते, गंगा नदीत पुरं कानपूरचं सांडपाणी आहे. त्याच्यानंतर बारा बनारस घाटाहून जेवढी काही नदी वाहत येते पुऱ्या लोकांचे प्रेताची राख, लोकांच्या टकल्याचे केस सगळे नदीत. या नद्या प्रदूषित करायला आपण जबाबदार आहे. आणि आपण तिथं आंघोळीले चाललो आणि आंघोळीले जाताना केलेले पाप धुतल्या जाते म्हणून जर जात असन, ठीक आहे, तर कशाला पंढरी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, कोंबडे बकरे खातो रे बाबा, कशाला पंढरी जातो. हा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गाडगे महाराजांना भजनात सांगितलं आहे. हा, त्या मुसलमानामध्ये एक म्हण आहे, सौ चुहे खाके बी, ठीक आहे, बिल्ली चली हज. ठीक आहे, शंभर पाप करा न कुंभमेळ्यात जाऊन धुतल्या जात नाही, हे लक्षात ठेवा. आणि आपली श्रद्धा आहे, पण श्रद्धा तुम्ही मौनी अमावस्येच्या दिवशी दिले, एवढी मोठी गर्दी केली आणि मग याला जबाबदार कोण? देव, प्रशासन का मीडिया? आपला व्हिडिओच आहे त्याच्यावर. एवढा अतिरेक मीडियानं. आणि मले तर वाटते तिथं एखादा लाख पोट्टे नुसते या भारतातले यूट्यूबर असन, इंस्टाग्राम असन वाले पोट्टे असन का जे तिथं रील्स काढते. आणि असा लोकांच्या मनात कुंभमेळ्याबाबत असा प्रचंड हे भरला का तुम्ही गंगा नदीत मौनी अमावस्येच्या दिवशी जा, तुमचे सगळे पाप धुतल्या जाईल. ठीक आहे, केलेल्या कर्माचे पाप धुतल्या जात नाही. या जन्मात इथं जन्माले आले, इथं केलेले पाप इथंच भोगा लागते. नदीत आंघोळ बिंघोळ केल्यानं पाप धुतल्या जात नाही. याले जबाबदार प्रशासन का सर? याले जबाबदार देव का? ठीक आहे, मले तर विश्वासच नाही देव आहे का नाही. देव असता तर तुम्हाला वाचवायला आला असता भाऊ. ठीक आहे, माया गावात एक घटना झाली. एक आर्मीमध्ये पोरगी होती, ठीक आहे, आणि आसाम रायफलमध्ये होती. डिलेवरीले सुट्ट्याले आली. दोन महिन्याचं लेकरू होतं भाऊ. ठीक आहे, पोराले हॉस्पिटलमध्ये दाखवून नवरा बायको चालले होते. आमच्या या वर्धेच्या बायपासवर ॲक्सिडेंट झाला. एका ॲक्सिडेंटमध्ये, ठीक आहे, पती पत्नी आणि लहानसं दोन महिन्याचं पोरगं असं अद्दर उल्लरेन रोडवर पडलं, तिघाची डेथ झाली. त्याच्यानंतर आमच्या गावात गणपती शिरवाले गेला एक पोरगा.
ठीक आहे, संदीप चव्हाण त्याचं नाव आहे. ठीक आहे, गावात मयत झाली, त्या मयतीत पाहुणे आले. ठीक आहे, अनंत चतुर्दशीचा दिवस होता, गणपतीचा शिरवाचा शेवटला दिवस. पाहुणे येईन बा म्हणून गणपती पहिले शिरवला पाहिजे, कारण ते पाहुणे मयतीतून येईन म्हणून त्याच्या घरचा गणपती तो शिरून आला होता. म्हणून माझ्या सोबती रत्नाकरच्या पत्नीनं बा बापूजी ह्या गणपती शिरून या, त्याच्या मागं तीन चार पाच पोरं गेले, दोन पोरं पाण्यात उतरले, ते डुबाले लागले, गणपती शिरवला होता, ते डुबायला लागले म्हणून ह्या त्याला वाचवायला गेला, यालाही पोहणं नव्हतं, ते दोन पोरंही मेले. एक पोरगा त्याच्यातला असा होता भाऊ का तो चौदा वर्षानंतर नवस करून झाला होता. एक पोरगा ठीक आहे सचिन वंजारी म्हणून आहे, त्याचा पोरगा वारला. आणि एक हा जो संदीप होता चव्हाण, याच्या मोठ्या भावाच्या दोन्ही किडन्या फेल आहे, मोठा भाऊ डायलिसिसवर आहे. हा एक पानठेला चालवत होता, ज्या पानठेल्यामध्ये जे काही पैसे येईन त्याच्यावर कुटुंब होतं आठ जणाचं. ठीक आहे, ते तो त्याची बायको त्याची दोन लेकरं, एक तर पोरगं तीन वर्षाचं होतं आणि पोरगी तीनच महिन्याची होती. ठीक आहे, आणि भावाची बायको भाऊ त्याचे दोन लेकरं आई वडील, असं आठ जणांचं कुटुंब एकट्या पानठेल्यावर चालवत होता. करता धरता पोरगा चालला गेला, पण गणपतीनं वाचवला नाही भाऊ. तुम्हीच सांगा, देव वाचवायला येते का? ठीक आहे, नाही आले गणपती वाचवाले भाऊ, गेले माझ्या गावचे तीन पोराचे जीव गेले तीन. समजलं का? मले जेव्हा फोन आला ना का तीन लोक त्याच्या संदीप गेला, तसं आतमधून भरून आलं. हा, अरे करता धरता पोरगा आता. आणि मग त्याच्यानंतर आपल्या गावात अशा वारंवार घटना होते म्हणे, माझ्या गावचे लोक म्हणे भागवत सप्ताह करू. ठीक आहे, म्हटलं भागवत सप्ताह केल्यानं खरंच हे होईन का कमी? भागवत सप्ताह केल्यावर माया गावचा सरपंच आणि त्याच्यासोबत मायागावचा एक माणूस राऊत नावाचा, ठीक आहे, अरे त्याले लहान लहान तीन पोरी होत्या रे, पत्नी होती, वडील, त्याचे वडील नथुजी राऊत हे माझ्याकडं सालकरी होते रे. अरे म्हातारे झाले, आता म्हातारपणात त्याचं पोरगं गेलं रे, त्या सरपंचाच्या गाडीवर ते होतं, दोघा जणांची डेथ झाली, एक त्या गाडीवर होता तो वाचला, कुंडलिक म्हणून. आता मले सांगा, माया म्हणजे भागवत सप्ताह केल्याच्या नंतर मायागावच्या सरपंचाला घेऊन गेलं. ठीक आहे, सरपंचासोबत एक माणूस बी डेथ झाला. हे जुनापाणी चौकात वर्धेले झाली घटना, रात्रीच्या वेळेस डिवायडरवर गाडी ठोकली. मले कुठं कुठं प्रश्न निर्माण होते का देव तुम्हाला वाचवायला येते का? मग ज्या देवासाठी तुम्ही तिथं गेले त्या देवानं तुम्हाला वाचवलं काऊन नाही, याचा विचार करा. ठीक आहे, ज्या श्रद्धेपोटी तुम्ही गेले मग याला देव जबाबदार आहे का? हा माझा पहिला प्रश्न आहे.
देव अध्यात्मापर्यंत ठीक आहे, देवावर श्रद्धा ठेवा, घरीच राहा ना बाबा. आता प्रशासन का म्हणते, तुम्ही हाय तिथंच राहा, तुम्ही हाय त्याच घाटावर आंघोळ करा, ठीक आहे, नाही तर तुम्ही घरीच आंघोळ करा, कुंभमेळ्यात येऊ नका, असं युपी सरकारनं डिक्लेअर केलं. आणि जे अमृत स्नान म्हणते का, मौनी अमावस्येच्या दिवशी अमृत स्नान डिक्लेअर केलं होतं. अमृत स्नान, अमृत प्राप्त होणार. ठीक आहे, मला काही चेष्टा करायची नाही आहे, पण अमृत स्नान आहे. याच्यात महामंडलेश्वर पहिले आंघोळ करत असते, मग नागा साधू आंघोळ करत असते आणि मग जनरलसाठी ओपन होते. आता मला सांगा, हे अमृत स्नान होतं, एवढे लोक आले संगम घाटावर, एवढे प्रचंड लोक आले, पण इथं कोणता मंत्री दिसला का तुम्हाला? पंतप्रधान आले का? भारताचे गृहमंत्री अमित शहा आले का? योगी आदित्य योगी आदित्यनाथ अगोदरच आंघोळ करून गेले दोन दिवस. या देशाचे गृहमंत्री अगोदरच आंघोळ करून गेले. हे पहा, फोटो दाखवतो तुम्हाला, खोटं वाटते? अबे तुम्ही बयाड आहे, ठीक आहे का? आपण तिथं या श्रद्धेपोटी आंघोळ करायला जातो. पंतप्रधान कोण्या दिवशी आंघोळ जाणार आहे माहिती आहे का? पाच तारखेला, ज्या दिवशी दिल्लीचं इलेक्शन आहे. ठीक आहे, दिल्लीचं इलेक्शन आहे त्या दिवशी जाणार आहे देशाचा पंतप्रधान. का मी सकाळी आंघोळीले जाईन आणि दिवसभर मतदान लोक, ठीक आहे, हिंदू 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 कमायाच्या पुढं करत.